नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत iner नेक आणि outer नेकची डिझाईन. कशा प्रकारे आपण iner नेक आणि outer नेक करणार आहे, तर चला पाहूया नेटच्या साडीवरचा ब्लाऊज. तर अशा प्रकारे पाट कट केलेला आहे. तर पहा, उंची आहे 14 आणि त्यामध्ये 1 इंच मार्जिन घेतलं, 15 इंच आणि 32 छातीचा ब्लाऊज आहे. चौथा भाग 8 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन असा 10 इंच घेतलेला आहे. तर पहा, शोल्डर घेतलेला आहे 5 आणि गळा रुंदी घेतलेली आहे 2.25. चा बॉक्स तयार करायचा आहे. तर खालच्या साईडला घेतलेली आहे पहा 2.5 इंच आणि अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला आता गळ्यासाठी मार्किंग करून घ्यायचे. अस्तरचा गळा करायचा आहे, तर त्याची उंची घेतली आहे मी 12 इंच आणि जो आपला outer नेक आहे तो 9 इंचाचा आहे. आणि आता पहा, गळ्याच्या बाहेरच्या साईडला 1.5 इंच मार्किंग करून अशा प्रकारे मी हा 12 इंचावरती बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण गळ्याची डिझाईन काढून घेऊया. खालच्या साईडला असा थोडासा राऊंड पंचकोनीसारखा केलाय आणि वरती असा राऊंड दिलेला आहे. काढून घेतलेली ती आधी हलक्या हाताने काढून घ्यायची, नंतर डार्क करून घ्यायची आणि नंतर असा गोल गळा वरचा जो आपला मेन गळा आहे तो काढून घेतलेला आहे. तर चला आधी आपल्याला आता हे कॅनव्हास पेपरवरती काढायचं आहे. तर अशा प्रकारे मी हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. सेंटर काढून बरोबर तसाच कॅनव्हास पेपर आपल्या अस्तरवरती जसा आपण नेक काढलेला आहे त्याच्यावरती ठेवून घेतला, म्हणजे आपल्याला डबल काढायची गरज पडत नाही. आणि खालच्या साईडला पहा, कॅनव्हास पेपरवरती 1 इंच एक्स्ट्रा घेऊन बाहेरच्या साईडला मार्किंग करून घेतले. अशा प्रकारे मार्क करून घेतले. त्याच्यावरतीच हा आपला आउटरचा गोल गळा पण मार्क करून घेतलेला आहे कॅनव्हास. आता कॅनव्हासवरचा गळा आपण कट करून घेणार आहे. तो जो मार्क केलता तो आपण डार्क करून आता कट करून घेणार आहे. वरच्या साईडने एकसारखं करून घ्यायचं आणि पहिल्यांदा आपण गोल गळा कट करून घेणार आहे आणि नंतर बाहेरचा जो आपल्याला iner नेक बनवायचा आहे तर तो गळा व्यवस्थित कट करून घेणार आहे. कॅनव्हासला टाचण्या लावून घ्यायच्या, पिनांनी पॅक करून घ्यायचं म्हणजे कॅनव्हास पण हलत नाही. आणि आता आपण हे अस्तरला जोडून घेणार आहे. तरचं कापड घ्यायचं, त्याच्यावरती हा कॅनव्हास पेपर टाचण्यांनी आधी पॅक करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपली गळा रुंदी पण जास्त व्हायला नको. त्याच्यामुळे आपण आधी टाचण्यांनी कॅनव्हास व्यवस्थित पॅक करून घ्यायचा, नंतर त्यावरती इस्त्री करून घ्यायची, म्हणजे इस्त्रीने तो कॅनव्हास बरोबर अस्तरला चिटकतो. त्याच्यानंतर आता आपण साईड साईडने टिप मारून घेणार आहे.
अस्तरचा आणि आपण कॅनव्हास जो चिटकवला होता त्याचा दोन्हीचा सेंटर काढायचा आणि बरोबर अस्तरवरती ठेवून घ्यायचा आणि टाचण्यांनी गळा कोणताही शिवताना आधी टाचण्यांनी पॅक करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला शिवतानाही जास्त त्रास होत नाही. अशा प्रकारे टाचण्यांनी पॅक करून घ्यायचा गळा. त्यानंतर आपण गळा शिवून घेणार आहे. बरोबर कॅनव्हासवरती कडेकडेने टीप देऊन घ्यायची. हे पहा, जिथे कोना येईल तिथे बरोबर दाब वळवून घ्यायचा आणि नंतर त्याचा आकार देऊन घ्यायचा. दाब थोडासा उचलून घ्यायचा आणि गोल फिरवून घ्यायचं ते कापड, म्हणजे आकार व्यवस्थित येतो. अशा प्रकारे अस्तर गळा शिवून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं अस्तरचं कापड ठेवायचं आणि कट करून घ्यायचं. नंतर गळ्याच्या साईडला आपले छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, जेणेकरून आपल्याला गळा पलटी करताना व्यवस्थित कोने वगैरे बाहेर निघतात आणि व्यवस्थित पलटी करता येतो. हे पहा, अशा प्रकारे आपला गळा तयार झालेला आहे. आणि त्यावरती आता आपण दाबटीप देऊन घेणार आहे. आणि हे जे कॅनव्हास जोडलं होतं अस्तरला ते आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं. हे अगोदर पण केलं तरी जमतं किंवा नंतर अशा प्रकारे व्यवस्थित गळा शिवल्यानंतर पण शिवताना एवढी काळजी घ्यायची की ते अस्तरचं कापड आतलं त्याच्यामध्ये आलं नाही पाहिजे, ते कापड अडकलं नाही पाहिजे शिवताना, त्याच्यामुळे व्यवस्थित शिवून घ्यायचं. आपण ब्लाऊज पीसचं कापड ठेवून कमरेच्या साईडला टीप देऊन घेणार आहे. याला कमरपट्टी बसवणार आहे, त्यामुळं सरळ बाजूवरती गळा जो आपण शिवला होता त्याची सरळ बाजू ठेवून घ्यायची, उलट बाजू नाही ठेवायची, कारण उलट बाजू वरती दिसेल, त्याच्यामुळे सरळ बाजू वरती ठेवून घ्यायची, कारण हा पूर्ण नेटचा ब्लाऊज आहे. हे पहा, अशा प्रकारे मी साईडला पण टीप मारून घेतली. आधीचा जो गळा होता आउटरचा तो पण कॅनव्हास पेपर ठेवून मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आणि याच्यासाठी आता आपल्याला क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या.
मी अस्तरच्या क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत पहा. आपल्याला गळपट्टी बसवायची, त्याच्यासाठी अशा प्रकारे क्रॉस पट्ट्या काढून घेतल्यात. ही पहा अशा प्रकारे क्रॉस पट्टी पहा, एक आडवी आणि एक उभी ठेवायची आणि नंतर अशा प्रकारे क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपली व्यवस्थित तिरकी पट्टी तयार होती. त्यानंतर अशा प्रकारे गळ्यावरती पूर्ण पट्टी मी जोडून घेतलेली आहे. त्या पट्टीलाही आपण छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. नंतर त्या पट्टीवरती दाबटीप देऊन आतल्या साईडला फोल्ड करायची. पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून छोटीशी पट्टी तयार करून त्यावरती आपण टिप देऊन घेणार आहे अशी गोल ह्याच्यामध्ये. पट्टी पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून त्यावरती टिप देऊन घ्यायची. पूर्ण काटाच्या साईडला पण टिप द्यायची आणि आतल्या साईडला पट्टी फोल्ड केली तिथेही टिप देऊन घ्यायची. यानंतर आता आपण टक्स देऊन घेणार आहे. तर पहा मधल्या सेंटरपासून 3.5 3.5 इंचावरती मार्क करून घ्यायचे आणि वरती डिझाईन असल्यामुळे मी 2.5 इंचाचा उंचीला टक्स घेतलेला आहे. नंतर आता आपल्याला यासाठी कमरपट्टी बसवायची आहे. तर कमरपट्टीसाठी पहा अशा प्रकारे 1 इंचाचे पट्टे काढून कमरपट्टी बसवून घेतली आहे. अशा प्रकारे आपला इनर नेक आणि आउटर नेकचा नेटचा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर गळा कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.